तशी रोज देवाची पूजा मामाच करतात, पण आज जरा जास्त लवकर केली, कारण की आज होती गुरुपौर्णिमा आणि त्यानिमित्ताने मामाला जायचं होतं गोपाळ चावडीला लिमगाव या ठिकाणी. मला पण यायचं का विचारलं होतं, पण ते शक्य नाही झालं, कारण की सुट्ट्या भरपूर झालेल्या आहेत प्रिया आणि प्रक्षिताला, त्याच्यामुळे सुट्टी घ्यायला जमत नव्हती. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो आहेरमलला, तिथे माझे गुरु राहतात त्यांना भेटण्यासाठी, पण ह्या वर्षी काही शक्य झालं नाही ते. तर काहीतरी गोडधोड करायचं म्हणून उपाराला नेण्यासाठी इथे तांदळाची खीर जी आहे ते बनवण्यासाठी मी रात्रीच तांदूळ भिजत घातले होते आणि थोडी घट्ट खीर बनवायची होती मला, कारण की टिफिनमध्ये न्यायची होती, ती सांडली नाही पाहिजे अशी. आणि तांदूळ जरा प्रमाणापेक्षा जास्तच झाले ते मिक्सरमध्ये मी थोडी दोन चार काजू टाकून बारीक करून घेतलं त्याला. गॅसवरती दूध चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये बारीक केलेली तांदळाची पेस्ट ॲड करायची आणि मिक्स करत राहायचं. आवडीनुसार साखर टाकून घ्यायची, वेलची पूड टाकायची, काजू बदामचे तुकडे टाकायचे आणि जरा जास्तच प्रमाणाच्या बाहेर घट्ट झाली. टेस्टला मात्र खूप छान झाली होती आणि चवळीची भाजी मी पहिल्यांदाच बनवली होती. त्याच्यानंतर स्वयंपाक झाला आणि रांगोळ काढायची राहिली होती, रांगोळ काढून घेतली. प्रियान प्रक्षिता आणि हे तिघांचं तर सकाळीच आवरून दिलं होतं, त्यांचे टिफिन वगैरे करून नंतरचं हे सगळं आहे. तर इथे मग देवाला मी उपहार दाखवून घेतला घरी आणि मामा खीर बनवून दिली की लगेच गेले होते, कारण की टाइमला तिथे पोहोचले पाहिजे, बाराची आरती असते म्हणून. आता भूक तर लागली होती मला, पण एक प्रमोशनचं शूट कंप्लीट करायचं होतं, ते केलं. त्याच्यानंतर जेवण केलं. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.